नितीशसोबत जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा फक्त मीच ऑफ कॅमेरा बडबड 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 नॉनस्टॉप करत असते आणि नितीश फक्त ऐकत असतो आणि त्याला हो नाही हो नाही फक्त एवढंच बोलतो, <laughs> कारण की मी त्याला बोलायला स्पेसच देत नाही.
नक्कीच.
त्यामुळे खूप हॅपी आहे आणि खूप काय म्हणतात गुजबम्स आणि असे पोटात असे बटरफ्लायज येत आहेत की मी कामासाठी अख्खं जग फिरले, पण गावात येऊन काम करणं हे माझ्यासाठी नवीनच होतं. फोन आला तेव्हा असाच फोन आलेला की तुम्ही या या चित्रपटातल्या मिथिलाच ना? तर मी सांगितलं हो. मला असं वाटलं की लाईक कोणाचा फॅनचा फोन आलाय की PRमधनं फोन आलाय की इंटरव्ह्यूसाठी फोन. नमस्कार, मी दिशा परदेशी. Lakhat Ek Amcha Dada ही नवी कोरी मालिका लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्यातली मी तुळजा निंबाळकर.
दिशा, काय सांगशील, नवी मालिका तुझी येते, पहिला तर तुला कॉंग्रॅच्युलेशन आणि प्रोमो खूप हिट होते, कसा रिस्पॉन्स येतोय तुला?
खूप छान आणि खूप आनंदात आहे, खूप हॅपी आहे आणि खूप काय म्हणतात गुजबम्स आणि असे पोटात असे बटरफ्लायज येत आहेत की वाव, फायनली एक इतकी छान मालिका आणि इतकी सुंदर प्रोमोही आमचा आउट झालेला आहे. सो खूप चांगला रिस्पॉन्स होतो आहे इंस्टाग्रामवरही, फेसबुकवरही आणि नातेवाईक स्पेशली फोन करूनही खूप शुभेच्छा देत आहेत, तर खूप भारी वाटतंय.
दिशा, लास्ट टाइम आपण मूवीच्या रिलेटेड भेटलो होतो आणि तेव्हा तू थोडंसं काहीतरी हिंट दिली होतीस की तुझं काहीतरी नवीन येत आहे मालिकेमध्ये आणि आता तुझी ही मालिका म्हणजे प्रोमो वगैरे सगळे हिट झालेले आहेत आणि आता आम्हाला कळलेलंच आहे की तुझी मालिका आलेली आहे. सो जेव्हा घरच्यांना किंवा तुला जेव्हा कळलं की तुला ही मालिका करायची आहे, तुला कॉल आला, पहिली तुझी रिॲक्शन काय होती आणि घरच्यांना सांगितल्यावरती त्यांची रिॲक्शन काय होती?
येस. सर्वात आधी तर मला जेव्हा फोन आला तेव्हा असाच फोन आलेला की तुम्ही या या चित्रपटातल्या मिथिलाच ना? तर मी सांगितलं हो. मला असं वाटलं की लाईक कोणाचा फॅनचा फोन आलाय की PRमधनं फोन आलाय की इंटरव्ह्यूसाठी फोन आलाय. तर त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की नाही, आम्ही वज्र प्रोडक्शनमधनं बोलतोय आणि मी कास्टिंग डिरेक्टर आहे आणि आम्ही असं विचार करतोय की आमच्या नव्या मालिकेमध्ये तुम्हाला कास्ट करावं. तर जेव्हा त्यांनी मला वन लाईनर सांगितलं तर तेव्हा मला असं वाटलं की त्या बहिणींपैकी मला कास्ट करणार आहेत की काय. पण त्यांनी सांगितलं की नाही नाही, आमचा जो दादा आहे, आमचा जो भाऊ आहे, त्याची प्रेयसी म्हणून आम्ही तुम्हाला बघतोय आणि आम्हाला असं वाटतंय की त्या कॅरेक्टरला तुम्ही खूप करेक्ट आहात आणि आम्ही तुम्हालाच त्या कॅरेक्टरमध्ये बघतोय. जशी आम्हाला तुळजा हवी आहे तशा तुम्ही आहात. सो प्लीज तुम्हाला करायला आवडेल का? तर मी बोलले why not, कारण की ही एवढी मोठी संधी होती, एवढं मोठं चॅनल आहे आणि मी ऑडिशन्स दिले, लुक टेस्ट झाली माझी आणि मी सिलेक्ट झाले आणि हा प्रवास माझा सुरू झाला.
जे घरच्यांना सांगितल्यावरती त्यांची रिॲक्शन?
अरे, सर्वात आधी तर मी माझ्या आईला सांगितलं आणि आईला मी ओरडले की कोणालाही सांगायचं नाही, जोपर्यंत फ्लोअरवर जात नाही कोणालाही काही सांगायचं नाही आहे. कारण की आई खूप माझ्याहून जास्त आई एक्सायटेड होती या शोसाठी. सो जेव्हा फ्लोअरवर गेली आणि शूटिंग आमचं सुरू झालं तेव्हा तिने ते सांगायला सुरुवात केली आणि इतका छान रिस्पॉन्स आला आणि प्रोमो आउट झाल्यानंतर तर अजूनच छान रिस्पॉन्स यायला लागला आणि सगळेच खूप खुश आहेत माझ्यासाठी.
बरं दिशा, आताच तू सांगितलंस की तुझी कास्टिंग इंटरेस्टिंग पद्धतीने झाली. तुझं कसं असतं की आपला रोल बघून किंवा आपला कॅरेक्टर बघून, एखादं काम बघून जेव्हा आपल्याला कास्टिंग केलं जातं, काय सांगशील की कसं वाटतं तुला, कसं वाटतं पर्सनली?
हो.
खूप भारी वाटलं, कारण की खूप छान आणि आनंद झाला की जे कॅरेक्टर आहे तुळजाचं, त्यासाठी माझा फोटो बघूनच माझं सिलेक्शन झालं की नाही नाही, ही तुळजासाठी ही करेक्ट आहे. आणि त्यानंतर मला ऑडिशन्स पाठवण्यात आले. तर जेव्हा त्यांनी मला सांगितलं त्या कॅरेक्टरमध्ये आम्ही तुम्हालाच बघतोय, तर तुम्हाला आवडेल का, तर हे आपल्यासाठी कोणीतरी बघतंय हे फिलिंग्सच काहीतरी वेगळे आहेत माझ्यासाठी. सो खूप छान वाटलं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली मला की येस, हे तुळजा म्हणजे मीच आहे असं मला त्यावेळेला वाटलं.
बरं, श्वेता शिंदेची सिरियल आहे आणि त्यांच्या सिरियल साताऱ्यामध्ये शूट होत असतात. सो तुझी मनाची तयारी होती का की तुला इथे येऊन आता शिफ्ट व्हायचं आहे आणि इथेच मालिका शूट आहे?
बरं, मी शहरात वाढलेली आहे. शहरात म्हणजे छोट्या शहरातनं मी येते, ठाणे शहरातनं, कळवा या गावातनं येते मी. आणि माझं अख्खं शिक्षण रुईया कॉलेजमधून झालं आहे, तर त्यामुळे अगेन शहरातलंच. तर माझं गावाकडचं असं काही टच नाही आहे. मी माझ्या गावी पण कधीच गेले नाही आहे सुट्ट्यांमध्ये. मी कामासाठी अख्खं जग फिरले, पण गावात येऊन काम करणं हे माझ्यासाठी नवीनच होतं. सो एक दडपण, एक बर्डन, एक टेन्शन होतं मला की गावात जाऊन मी कसं करणार आहे, कशी राहणार आहे. कारण की खूप वेळा असं होतं की इथे नेटवर्कही नसतं आमच्याकडे, काही काही आउटस्कटमध्ये आम्हाला जाऊन शूटिंग करावं लागतं. तर तेव्हा त्यावेळेला मी काय करणार, तर असं खूप काय म्हणतात, खूप विचार चालू होते डोक्यात. पण जेव्हा मी इथे आले, काम सुरू केलं, तर इतकी अप्रतिम टीम आहे आणि खरंच मी zee Marathi आणि वज्र प्रोडक्शनची खरंच मी ऋणी आहे की त्यांनी मला ही एवढी मोठी अपॉर्च्युनिटी दिली आणि एवढ्या छान लोकांसोबत मी आज काम करते. तर असं जराही असं वाटत नाही आहे की नाही माझं शहरच बेटर होतं किंवा मी इथे मला नाही जमत आहे काम करायला, असं जराही वाटत नाही. मी मिसळून गेले गावात आता.
बरं, तू आता सांगितलंस की पहिल्यांदा तू एवढा लांब येऊन शूट करतेस, सगळ्यात जास्त कोणाला मिस करतेस?
सगळ्यात जास्त मी माझ्या डॉगला मिस करते. मी खरंच खूप मिस करते तिला. एक महिना झाला मी भेटले नाही अजून, पण हो, मी खूप मिस करते.
नितीशबद्दल काय सांगशील? कारण तुमचा दोघांचा पेअर दाखवलेला आहे, सो त्याच्यासोबत काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स आणि पडद्यामागे नितीश कसं आहे?
खूप काय म्हणतात, खूप चांगला ॲक्टर आहे आणि त्याच्यासोबत काम करण्यात खूप मजाही येते. आम्ही खूप मजा करत करत काम करतो आणि खूप भोळा आहे तो. म्हणजे तो असं नेहमी शांत असतो, एक काय म्हणतात, एक स्वतःची स्पेस घेऊन असतो आणि त्याच्या विरुद्ध मी आहे. म्हणजे तुळजा आणि दिशा हे एकदमच विरुद्ध आहेत आणि त्यातही जर नितीशसोबत जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा फक्त मीच ऑफ कॅमेरा बडबड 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 नॉनस्टॉप करत असते आणि नितीश फक्त ऐकत असतो आणि त्याला हो नाही हो नाही फक्त एवढंच बोलतो. <laughs> कारण की मी त्याला बोलायला स्पेसच देत नाही त्यामुळे.
नक्कीच.
नक्कीच प्रेक्षकांनाही तुझं हे कॅरेक्टर आणि तुमच्या दोघांची जोडीही खूप आवडेल.
हो.
Thank you so much Disha, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आणि जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील?
नक्की आमची ही मालिका बघा 8 जुलैपासून रात्री 8:30 वाजता, Lakhat Ek Amcha Dada, फक्त आपल्या झी मराठीवर. आणि खूप शुभेच्छा द्या आम्हाला, खरंच त्याची खूप गरज आहे. आणि तुम्हाला काही कमेंट्स करायचे असतील तर नक्की इंस्टाग्रामला वर झी मराठीला तुम्ही फॉलो करा आणि आम्हाला तुमचे कमेंट्स शेअर करा.
Thank you.
Thank you.